संगमनेर नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर अलिशा अस्लम शेख यांची अपक्ष उमेदवारी. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. सध्या संगमनेर नगर परिषद निवडणूक रणधुमाळी सुरू असून संगमनेर नगर परिषद निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून डॉक्टर अलिशा अस्लम शेख यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला आहे. त्यांच्याकडे एक सुशिक्षित नेतृत्व म्हणून पाहिले जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक प्रचार आणि नियोजन व पुढील दिशा ठरविण्यासाठी असलमभाई शेख यांच्या घरी बैठक झाली. या बैठकीला चांगला प्रतिसाद मिळाला. विविध प्रभागातील मतदार आणि कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रात कार्य करणारी व्यक्ती या बैठकीसाठी उपस्थित होते. चिन्ह भेटताच लगेचच प्रचार फेरी आणि कॉर्नर सभा घेण्याचे व स्क्रीन जाहिरातबद्दल तयारी करण्यात आली आहे. बैठकीत निवडणूक तयारी आणि मार्गदर्शन संदर्भात विविध सूचना करण्यात आल्या. तसेच सर्व मतदारांशी संपर्क साधण्याची दिशा ठरविण्यात आली, अशी माहिती डॉक्टर अलिशाचे वडील असलमभाई शेख यांनी दिली.